युवकाच्या हत्येमुळे मूल शहरात तणाव, संतप्त नागरिकांचा चक्काजाम, तिन्ही आरोपी पोलिसांच्या ताब्यात. चंद्रपूर जिल्ह्यातील मूल तहसील कार्यालयासमोर रितिक शेंडे वयवर्ष 28 या युवकाची शुक्रवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास 3 ते 4 युवकांनी हत्या केली. शहरात 3 महिन्यातील ही दुसरी हत्येची घटना आहे. शुक्रवारी रात्री मूल पोलीस ठाण्यात नागरिकांनी एकत्र येत आरोपींच्या अटकेची मागणी लावून धरली. शनिवारी शवविच्छेदनानंतर संतप्त नागरिकांनी मूल तहसील आणि पंचायत समितीजवळील घटनास्थळी मृतदेह ठेवून चक्काजाम आंदोलन केले. यामुळे चंद्रपूर गडचिरोली मार्गावरील वाहतूक खोळंबली. दरम्यान शहरात तणावपूर्ण वातावरण असून पोलिसांनी मुख्य आरोपी राहुल पासवान यांच्यासह 3 आरोपींना अटक केली आहे. मूल तहसील कार्यालयासमोर नगरपालिकेने उभारलेल्या बस थांब्यात रात्री 10 वाजण्याच्या सुमारास रितिक बसून होता. 3-4 युवक तेथे आले आणि त्यांच्याशी वाद घातला. या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. आरोपींनी चाकूने वार करून रितिकला गंभीर जखमी केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला रितिक आरडाओरडा करीत होता. त्याचवेळी काही नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. मूल उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेची वार्ता शहरात वाऱ्यासारखी पसरली आणि कुटुंबीय, समाजबांधव, नागरिकांनी घटनास्थळी आणि पोलीस ठाण्यात गर्दी केली. शनिवारी सकाळपासूनच उपजिल्हा रुग्णालयात स्थानिक नागरिकांची आणि कुटुंबियांची गर्दी झाली होती. आरोपींना अटक करा अशी मागणी जमावाने केली. रितिकची हत्या कोणत्या कारणासाठी झाली याचा अद्याप उलगडा होऊ शकला नाही. पुढील तपास सुरू आहे. रितिक शेंडे हत्येच्या निषेधार्थ मूलमध्ये शनिवारी कडकडीत बंद पाळण्यात आला. बाजारपेठ 100% बंद होती. मूलमध्ये गुन्हेगारीचे प्रमाण वाढले असून चरस गांजेची मोठ्या प्रमाणात विक्री आणि सेवन केले जात आहे. अवैध धंद्यात वाढ झाली असून यातूनच गुन्हेगारी वाढल्याचे बोलले जात आहे. स्थानिक पोलिसांचे याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप आहे. मूलमध्ये दंगल नियंत्रण पथक तैनात करण्यात आले असून उपजिल्हा रुग्णालय आणि गांधी चौकात पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला आहे. 3 महिन्यापूर्वीच मूलमध्ये प्रेमचरण कांबळे या युवकाची अशाच पद्धतीने हत्या करण्यात आली होती. तर चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष संतोष सिंह रावत यांच्यावर गोळीबार करण्यात आला होता. रितिक शेंडे हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी राहुल सत्तन पासवान वयवर्ष 20 व त्याचे सहकारी अजय दिलीप गोटेफोड वयवर्ष 22 व एक अल्पवयीन आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चंद्रपूर शहरातून अटक केली आहे.